अगं बनव ग बनव, तुला व्हिडिओ बनवतेत ना तेवढे बनव. नालायक कुत्री. हा सांगून सवरून तुला समजाना ना काय व्हाय ना. हा रोजचंच तमाशा झाला, रोजचंच मडन त्याला कोण रड म्हणल्यासारखं रोजचंच करायला लागलीस तू, खेळ करायला लागलीस माणसाचा. हा एक दिवसाचं व्हायला लागले का वय ग? जाऊन दे जाऊन दे जाऊन दे तरी तेच, जाऊन दे म्हटलं तरी तेच. हा आणि व्हिडिओ टाकते जळते तर अगं तुझ्यावर कशाला जळू सांग ना, कशावर जळू? दोन घास खाऊन आम्ही आमची सुखी आहेत का नाही? हा कशावर तुझ्या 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 ह्याच्यावर जळू ग? काय घेणं देणं पडलं आम्हाला, काय गरज आहे? हा तुझ्या अशीच देव प्रगती करू
बोल बोल.
सांग. एवढशे लेकरं सुद्धा मला काल किती ओरडले हा माझं नावावर मला सांगितलेली कोणती गोष्ट तर तुला लय मला म्हणतेस ना, तुला अक्कल आहे का ना असं आहे तसं आहे का? तुला काल ते मम्मीने सांगितलं येऊन काय फरक पडला? हा खोटं बोलते की कंप्लीट नाही केली, हिला जरा भीती दाखवली पाहिजे जरा सुधरण म्हणून हे ते बघ. अगं तू आता अशी बोलतेस कंप्लीट केली, उद्या अजून काय म्हणशील सांग ना. तुझं काय नियम सांगता येईल का? आज अशी बोलते उद्या अजून काय बोलशील का नाही तू? असं नको करू ग, जे आहे खरं ते सांगत जा, जे आहे ते खरं तेच बोलत जा, असं खोटं नको बोलत जाऊ. माणसाला एखाद्याला तू चांगलं ह्याच्यावर लावशील, जीव द्यायला मार्गावर पाडशील तू.
दीदी आहे, दीदी आहे.
ती मला बोलती कंप्लेंट केली आणि मम्मीला काल तिकडे सांगते तिला मी खोटं बोलले, कंप्लेंट हे ते नाही केली. तुला शोभतं का असं? शोभतं? काय म्हणते कंप्लेंट नाही केली, मग मला का बोलली कंप्लेंट केली? तुझ्या कंप्लेंट नाही मी भेले, तुझ्या कंप्लेंट केल्यामुळं मला धक्का बसला, काय झालं मला?
टाकलं टाकलं का तुला उचलून टाकत आहे.
आ का जीव चालला होता माझा सांग.
टाकलं खाली बॅग फोन
इज्जतीत राहा, इज्जतीत वाग, इज्जतीत बोल.
उचलून टाक. कसा
तुला सांगून सवरून ज्ञानाच्या गोष्टी समजत नाहीत.
आपको भी काय की
हां समजत नाही ना. चांगलं सांगा कसं सांगा, तुला काय समजत नाही काय नाही.
दे दो दे दो.
स्वतःच्या मनातच खरं करते, स्वतःलाच साबित करते की मी लय समजदार, मी लय चांगले, बाकीचं कोण नाही म्हणून सगळे नालायक हे ते.
नहीं है. यस मैं सीख गई.
आणि तूच लय समजदार आणि तूच लय चांगली, तू लय चांगली आहेस ग बाई, तू समजदार आहेस, तू चांगली आहेस, तू तुझं चांगलं राहा, दुसऱ्यांना नको ज्ञानाच्या गोष्टी शिकू नको, दुसऱ्याला नको हे शिकू, तू तुझ्या हिशोबात परीने चांगली राहा.
मेरा गे
आ झाले का नाही भांडणं? पिलू माव भांडली का नाही? ते मग मारलं का नाही मुलांना? ते काय खोटं?
त्या दिवशी ना आई खाली गेलती, मी बी पाहिलं.
मम्मी खाली गेलती ना, हाकलून दिलं मला मावने.
हा.
आ बघा एवढी दिलं का नाही हाकलून? झालं का नाही भांडणं?
हा.
आ लेकरं काय खोटं बोलणार आहेत का सांग ना? खोटं बोलणार आहेत? म्हणून म्हणते की झालं गेलं सोडून द्यायचं, आपलं नीट व्यवस्थित राहायचं, वागायचं. कशाला उगाचच बाहेर भानगडी उरकायच्यात ग? आ हे लेकर तसे तुझ्या लेकरू आहे ना, तुझ्या लेकराला का जीव लावणार, लावलं नाही लावणार नाही असं नाही, लावणार जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत.
मम्मी मम्मी अय, हिने सारी.
जे जीवात जीव आहे तोपर्यंत लावणार आणि वागणार.
माझा गिफ्ट
फक्त नीट राहा, नीट हे कर. तुला त्या दिवशी सांगितलं की कोण आपल्याला हे नाही आहे, आपल्या आपलंच आहेत.
माझा गिफ्ट आहे, गिफ्ट माझं पा
कोण मदतीला येणार नाही आणि कोण नाही. सगळे लोक तमाशा बघायला चांगलं हे करायलाच आहेत. तर चांगली राहा, चांगली वाग, नको गं तमाशा करू.
गिफ्ट पा गिफ्ट.
हां. थांब पिलू, मी व्हिडिओ बनवते ना.
हा.
तर समज, समजून घे, समजायलाच सध्या तर गरज आहे तुला. हां, तुझं लेकर येईन, पोरगं खेळन, ह्यांच्या संग खेळन, हे ते हे पण खेळतीन, ते पण खेळन. खेळन का नाही? चांगलं राहीन, वागन का नाही? मग कशाला असं करते सांग ना मला तू. तू सांग ना, कुठं चुकतं, कुठं काय होतं, तसं मग मी ते वागन, ती गोष्ट ती करन. हां, तू मग म्हणते की माझ्यामुळं भांडणामुळं ती मम्मीकडे येत नाही, काय नाही, येणं बंद केलं, हे ते केलं. कशाला तू ये ना, बिंदास ये, तुझ्या आईसंग बोल दोन गोष्टी चांगल्या समजदारीने. हं? कशाला हे मला नाही तसलं आवडत भांडणं बिंडणं, खरंच आवडत नाही. पण आता तू मजबूर केलंच लय आणि त्याला म्हणतात ना मजबूर केलेले आणि ते मजबूर होण्याला भाग पडलेले आहे मी. आणि मला पण तसं तुझ्यासारखं वागायची वेळ आलेली आहे. स्पष्ट सांगतो तुला मी. तू जर असं तमाशा नसता केला तरी माझीवर वेळ आलीच नसती ना, वेळ म्हणजे एवढं गोष्ट लांबलीच नसती ना, चार लोकांना कळालं नसतं, चार लोकांना तमाशा झाला नसता ना, काहीच हे नसतं.
दे. कुठे?
त्या दिवशी पप्पा आपल्या सोडून गेले का नाही पिलू?
हा. काय?
पप्पा आपले भांडणं मला मम्मीला मारता बॅग घेऊन गेले का नाही सोडून?
हा.
आ?
हा.
किती दिवसांनी उशीर आले ना?
हा. बेर गेलते, लवकर आले ते. पलेला लोक अरे पण पप्पा आलेला तर
आम्हाला येलं पाव, मम्मी आम्हाला येलं पाव देऊन गेलते ते आणि अंकाने पाठवलं.
पप्पाचे ते भांडण झाले. पप्पा एक दिवस राहिला. गावाला गेला. हा, गावाला गेला. गावावरून.
गावाला वगैरे काय गेलेलं नाही आहे माझ्या नवरा. त्या दिवशी भांडणं झाले, 2-3 दिवस मित्राकडे गेले राहिले आणि 2-3 दिवसांनी आले. तुम्हाला सांगितलं पण मी सोमवारी बोलवलं होतं, सोमवारी ते आले. ह्यांना पिलू, ह्यांना काय कळणार, एक दिवस गेले आणि गावाला गेले.
हा.
आता ह्यांना गावाला सांगणार नाही.
आपण
मित्राकडे गेले ते म्हणते तर गावाकडे गेले, असं झालेलं आहे.
आपण गावकर गेलतो, आमचा बर्थडे आहे, आता आपण गावात जाणार आहे. मम्मी आहे ना? हा मम्मी.
हां, गावाला जाणार आहे.
आणि तिथं मस्तपैकी काढा काय काय ऑटो लागला झालाय.
तर तेच नको नको टेन्शन घेऊ, नको टेन्शन देऊ, मस्त राहा तू पण.
दादा ते पण खाली भरपूर आहे.
पोराला येऊन बोलन चाल करण हे ते करण.
गिफ्ट तो गिफ्ट दे.
एवढ्या लेकराला कळायला लागलं तर पुढे त्यांच्यावर परिणाम होतील, हे लक्षात ठेव. समजलं?